आपल्या स- समवेत आहेत अ, बॅडमिंटनपटू आणि केंद्रप्रमुख आपेगावचे श्री रामभाऊ पवार सर. तर उल्हास मेळाव्याविषयी सर आपल्याला काय वाटतंय सर?
आज या ठिकाणी उल्हास नव भारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत उल्हास मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. जे आतापर्यंत जे आपण गावोगाव जे काही वर्ग चालवतोय संध्याकाळचे, या संध्याकाळच्या वर्गामध्ये किती प्रगती झाली, किती ठिकाणी वर्ग चालू आहेत व या वर्गातील सर्व जे काही असाक्षर व्यक्ती आहेत या असाक्षर व्यक्तींची प्रगती किती झाली आहे, त्याचबरोबर स्वयंसेवकाचे अनुभव या ठिकाणी कथित होणार आहेत. तसेच वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी भेट देणार आहेत. त्यानिमित्तानं या मेळाव्यामध्ये जवळ अकरा केंद्राचे अकरा स्टॉल्स या ठिकाणी उभारलेले आहेत. सर्व स्टॉल्सवर विविध प्रकारचे जे उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत जे वर्ग चालू आहेत त्या वर्गासाठी जे उपयुक्त साहित्य आहे हे साहित्य मांडण्यात आलेलं आहे. या साहित्याचं महत्त्व त्या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व स्वयंसेवक व असाक्षर व्यक्तींचं मनोगत या ठिकाणी होणार आहे. धन्यवाद.
घाटनांदूर अ, केंद्रातील हरहुन्नरी शिक्षक श्री गणेश तरके सर आहेत आपल्यासमोर.
नमस्कार.
बोला सर.
नमस्कार, मी गणेश तरके सर, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा घाटनांदूर येथून आलेलो आहे. उल्हास नवसाक्षर भारत नवसाक्षर भारत कार्यक्रमाचा या ठिकाणी तालुकास्तरीय मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी आम्ही आपत्ती व्यवस्थापन या विषयावरती आमच्या केंद्रस्तरीय साहित्य या ठिकाणी मेळाव्याला घेऊन आलेलो आहोत. आम्ही आमचं साहित्य मांडून आमच्या विषयानुसार या ठिकाणी उल्हास मेळाव्यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवलेला आहे. त्यानुसार अनु आम्ही चांगल्या प्रकारे साहित्य या ठिकाणी मांडलेलं आहे. आपण निश्चित हे साहित्य पाहण्यासाठी सर्वांनी यावं, मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.
आदरणीय गंगणे सर.
नमस्कार. हां, नमस्कार. मी गगने सर, धानोरा केंद्र. धानोरा केंद्रातून आमच्या या उल्हास मेळाव्यासाठी जो विषय देण्यात आलेला होता तो आहार आणि आरोग्य. तर या अ, विषयानुसार तटसरांच्या मार्गदर्शनाखाली, केंद्रप्रमुख तटसरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विविध प्रकारचे चार्ट, विविध साहित्य आम्ही इथं बनवलेलं आहे. यामधून आम्ही जे निरक्षर जनता आहे यांना अ, पोषणाचे महत्त्व, आहाराचे महत्त्व, आहारातील फळांचा समावेश असेल, भाज्यांचा समावेश असेल, कडधान्याचा समावेश असेल, यांचं त्यांना ज्ञान कसं होईल आणि कोणत्या घटकापासून आपल्या शरीराला कोणते घटक मिळतात याची सविस्तर माहितीची मांडणी आम्ही या स्टॉलवर केलेली आहे. एकंदरीत अंबाजोगाई तालुक्यातील अकराही ए, केंद्र आहेत, तर प्रत्येक केंद्रानं अ, ला विषय वाटून दिलेला आहे आणि प्रत्येकानं अतिशय दर्जेदार पद्धतीचं साहित्य इथं अ,